एकदाचा ठरला बा आमचं फिरायला जायचा प्लॅन. मग काय जायचं कुठे, तर डायरेक्ट स्वर्गात, म्हणजे श्रीमान रायगड. गोटू भाऊनं गुलाल टाकला आणि बजरंगबलीचं नाव घेऊन आपण नारळ फोडला. मग काय, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा श्री गणेशाय झाला हो ट्रिपचा.
आठ तासाचा प्रवास करून आम्ही पोचलो रायगडला. चाललो आता पायी पायी थोडं. पहिल्या पायरीचे दर्शन घेतले आणि आम्ही वरती निघालो. तर वरती बघतोच काय, दोन वाघाची लढाई चालू. लढाई पाहिली, आम्ही सरसर गड चला चढायला चालू केलं. जरा वर आल्यावर आले ढग भरून, झाला पाऊस चालू. मग काय, भारत भाऊन लागे बॅगमधून रेनकोट काढला. मग काय, झालो तयार आम्ही रेनकोट घालून. जणू काय आम्ही स्वर्गात चाललो होतो असंच आम्हाला भासायला लागलं होतं. मग काय, आपले मित्रमंडळी म्हणे गणेश भाऊ जरा व्हिडिओ शूट करा. मग आपण केला ना जरा स्वर्गाचा आपल्या मोबाईलमध्ये कैद.
चल चल खंड्या, चल चल चल. आपल्याला एक जोडीदार भेटला आहे खंड्या. चल.
खंड्याला सोबत घेऊन आपण जरा पुढे निघालो होतो. पण तब्येत बरोबर नसल्या कारणाने जरा थकलो पण होतो. पण जोडीदार आपल्यावर जरा हसत होती. पण श्रीमान रायगड पाहण्याची प्रचंड इच्छाशक्ती असल्या कारणाने आपण थकत थोडी हार थोडी लावली मग हिंमत. पुढे चालत चालत आम्ही किल्ल्याच्या महादरवाजापाशी येऊन ठेपलो होतो. महाद्वाराच्या मध्ये गेल्याच्या नंतर हिरोजी इंदुलकरांनी केलेलं प्रचंड भव्यदिव्य बांधकाम आपल्याला बघायला भेटतं. खंड्या पण आमच्यासोबतच होता. पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला काही छोट्याशा तोफ बघायला भेटतात. त्या काळी दुश्मनावर हल्ला करण्यासाठी या तोफांचा वापर होत होता. एक एक पायरी करत आता आम्ही पुढे निघालो होतो. प्रत्येक पायरीचा प्रत्येक दगड आपल्याला मराठ्याचा इतिहास सांगत होता आणि त्याच इतिहासाची चर्चा करत आम्ही आता पुढे निघालो होतो.
त्या काळी किल्ल्यावर पिण्याच्या पाण्यासाठी अनेक तलाव खोदण्यात आले होते. त्यापैकी हा तलाव आपल्याला पायरी मार्गाने जाता जाता लागतो. तो बघत बघत आता आम्ही पुढे निघालो होतो.
जवळजवळ आम्ही आता किल्ल्यावर पोहोचलो होतो. एका बोर्डवर किल्ल्याविषयी माहिती वाचत होतो. कोणी बांधला, कधी बांधला याविषयी ती माहिती होती. आता आम्ही बाजारपेठ बघत बघत राजांच्या समाधीकडे चाललो होतो. पाऊस पण रिमझिम चालूच होता.
बाजारपेठ बघत बघत आम्ही पुढे चाललो होतो. खंड्या पण आमच्यासोबत आय टीत चालला होता. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी ती बाजारपेठ आहे. खंड्या आणि आमची मित्रमंडळी आता आम्ही बाजारपेठेतून पुढे निघालो होतो. पण पावसाचा मात्र जोर आता वाढलेला होता. वाऱ्याचा जोर पण वाढलेला होता. पुढे काही दिसत नाही अशी अवस्था आता झालेली होती. तरी आम्ही आता पुढे पुढे चालत होतो. आता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराजवळ आलतो. आमची सर्व मित्रमंडळी आता आतमध्ये जात होती. त्या पाठोपाठ आता मी पण चाललोच होतो. धुक्याचं प्रमाण आता मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. मंदिर परिसरात आता येऊन मी ठेपलो होतो. पावसाचा जोर मात्र कायम होता, त्यामुळे व्हिडिओ काढणं मात्र आता अवघड जात होतं. तरीही मी व्हिडिओ काढतच होतो. छत्रपती शिवाजी महाराज हे शंकराचे भक्त असल्या कारणाने जगदीश्वराचे मंदिर इथे बांधण्यात आलेले होते. बघू शकता हा मंदिर परिसर. हे मंदिराचं भव्य आणि दिव्य असं बांधकाम जे अजूनही जशाच्या तसे आहे. मंदिर परिसर बघत बघत मी पुढे चाललो होतो. बघू शकता नंदी महाराज तुम्ही. नंदी महाराजचं दर्शन घेतलं आणि मंदिरात मी आता जगदीश्वराच्या मंदिरात आम्ही आलतो आणि सर्वांनी जगदीश्वराचे दर्शन घेतले. जगदीश्वराचे दर्शन घेऊन आम्ही आता समाधी मार्गाकडे चाललो होतो. समाधीसमोर येऊन आम्ही प्रत्येकाने दर्शन घेतले आणि समाधीसमोरच आपल्याला सेवेसाठी तत्पर हिरोजी इंदुलकर ही पायरी बघायला भेटते. त्या पायरीचे दर्शन घेऊन आता आम्ही पुढे निघालो. पोटात काहीच नसल्याने आता मात्र भूक जोराची लागली होती. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या पसली शिदोरी सोडली आणि जेवायला बसलो. जेवण करून आम्ही राज्यसभा बघायला जाणार होतो. राजांचं भव्य आणि दिव्य स्मारक आपल्याला अगदी बाजारपेठेसमोर बघायला भेटतं. आता आपण जेथे राज्यसभा भरत होतो त्या परिसरात आलो होतो. तिथे पण राजांचं एक स्मारक आहे. बघू शकता ही राज्यसभेचा परिसर. मोठा परिसर आहे हा राज्यसभेचा. हा राज्यसभेत येण्याचा दरवाजा आहे. राज्यसभेच्या पाठीमागच आपल्याला राजवाडा बघायला भेटतो. बघू शकता तुम्ही हा राजवाडा.
झाले आणि राजा दरबाराच्या आतमध्ये येणार होते. हा दरबार भरगच्च भरला होता सहा हजार लोकांनी. राजा आतमध्ये तर सहा हजार प्रजा होती. डोक्यातला फेटा काढला, महाराजांना वाकून मुजरा घातला. मुजरा घालतात महाराजांचं अंतकरण भरून आलं. अंतकरण भरून येण्याचं कारण काय होतं? ज्या शूरवीरांवरती, ज्या सरदारांवरती आम्ही रयतेचे राज्य झालो, छत्रपती झालो, ते लोक आम्हाला दरबारात पाहायला मिळत नाहीत. पाहायला मिळतात त्यांच्या विद्वान बायका. पहिली पाठ चढतो ताना, लाख मिळतर चालतील पण लाखाचा कुशना मारता कामा नये. होता जीवा म्हणून वाचला शिवबा, गड आला पण सिंह गेला. असे लाखो वीरांचे सरदारांचे नाव राजे मागून जय बोलायचंय. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंह महाराजा धीरज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा हा राज्याभिषेक.
गडावरच आपल्याला भवानी मातेचं मंदिर बघायला भेटतं. बघू शकता हे असं सुंदर असं मंदिर. तिथेही आम्ही दर्शन घेतले आणि पुढे निघालो. आम्ही भवानी मातेचे दर्शन घेऊन टकमक टोकाकडे निघालो. रस्ता अतिशय खडतर होता. पावसाच्या सरी पण चालूच होत्या. असं सांगण्यात येते की जेव्हा कोणी राजद्रोह किंवा मोठा अपराध करायचा तेव्हा ह्याच टकमक टोकावरून कडेलोट करून त्याला मृत्यूदंड दिला जात होता. गडाचा इतिहास थोडक्यात सांगण्यात येतो की इसवी सन सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर म्हणजे तब्बल चौदा वर्ष किल्ल्याचे बांधकाम चालले. हिरोजी इंदलकर यांनी गडाचे बांधकाम केले. गडावर एकूण अकरा तलाव व चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या होत्या.
यातून निघालेल्या दगडाचा वापर किल्ला बांधण्याकरिता झाला. दोन्ही राजांच्या निधनानंतर पेशवे काळात इंग्रजांनी गडावर हल्ला चढवला. मराठ्यांना शरणागती पत्करावी यासाठी इंग्रजांनी गडावर नोटिसा पाठवल्या. परंतु मराठ्यांनी मराठी बाणा जपत आणि झुकेगा नहीं साला म्हणत इंग्रजांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत राहिले. शेवटी इंग्रजांनी तोफांचा प्रचंड मारा करून गड पेटवला. यात राजमहल आणि किल्ल्याची बुरुजे पडली. किल्ल्यावरील बांधकाम हे सागवानाचे असल्याने किल्ल्याची पेट घेतला. असं सांगण्यात येतं की एकूण बारा दिवस किल्ला जळत होता. आता आम्ही टोकाकडे चाललो आणि बघू शकता तुम्ही वातावरण बघू शकता, हेच ते टोक. अतिशय थंड हवामान आहे इथं. पुढं आपला रस्ता बंद करण्यात आलेला आहे. टकमक टोक बघून आणि किल्ला बघून आता जवळजवळ आम्ही निम्या भागी उतरलो होतो. असं दाखावं लागतं डायरेक्ट स्वर्ग. बघू शकता तुम्ही स्वर्ग. निम्या भागावरून टकमक टोक दिसते इथून, बघू शकता. हा जो झेंडा आहे हेच ते टकमक टोक आहे. कसं आहे मग, कसा आहे स्वर्ग, असं दाखावं लागतं.
तुझा दरबार धुंद झाला तुझा दरबार धुंद झाला.
जमिनीवरचा स्वर्ग म्हणजे श्रीमान रायगड बघून मन अगदी धुंद झाले होते. म्हणूनच धुंद झाला तुझा दरबार हे बोल आपल्याला आठवले. आपला पहिला ब्लॉग असल्या कारणाने एडिटिंग थोडी अवघड गेली. आता नक्कीच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.